नागरिकशास्त्र म्हटलं की लगेच डोक्यात काय येतं? शासन, हक्क, कायदे, म्हणजे असं काहीतरी बोरिंग की दुसरं काहीतरी येतं? म्हणजे खरं सांगायचं झालं तर नागरिकशास्त्र हे पुस्तकातलं असं वेगळं काहीतरी नाही आहे. आपल्या रोजच्या जीवनातल्या प्रत्येक गोष्टीत नागरिकशास्त्र आहे. आपण कसं जगतो, आपण कसं एकत्र येतो, समाजातलं वागणं कसं ठेवतो, या सगळ्या गोष्टी नागरिकशास्त्राचा एक खूप महत्त्वाचा भाग आहे. आता त्याचंच उदाहरण घ्यायचं झालं तर आज आपल्या सगळ्या लोकांचा जवळचा असलेला उत्सव तो म्हणजे गणेशोत्सव. आपण बाप्पाला आणतो, आरती करतो, मोदक खातो, पण कधी विचार केलाय का आपण की गणेशोत्सवाच्या माध्यमातून पण नागरिकशास्त्र शिकायला मिळतं? नाही, बोर नाही करणार आहे. खूप महत्त्वाचं गणपती, गणेशोत्सव आणि नागरिकशास्त्राचं कनेक्शन आहे आणि आज आपण त्याच्याबद्दल बोलणार आहोत. थोडंसं मागे जाऊयात, एक त्याची एक पार्श्वभूमी आहे. 1857चं साल लक्षात आहे का? म्हणजे त्यावेळेस मोठा उठाव झाला होता, ज्याला स्वातंत्र्याचा पहिला मोठं स्वातंत्र्य समरही म्हणतात, जिथे सैनिक, शेतकरी, सामान्य लोक सगळे एकत्र आले, उभे राहिले इंग्रजांविरुद्ध. पण नंतर 1858चा कायदा आला आणि भारत थेट ब्रिटिश क्राऊनच्या अधिपत्याखाली गेला. यावेळेस ब्रिटिशांनी एक गोष्ट स्पष्टपणे सांगितली, ते म्हणजे आम्ही धर्मात हस्तक्षेप करणार नाही. पण एक गडबड केली, ती म्हणजे लोक एकत्र येऊ नयेत, जमू नयेत, यासाठी त्यांनी जमावबंदीचा कायदा केला. आता विचार करा, लोक एकत्र आलेच नाहीत तर स्वातंत्र्याचा लढा पेटणार कसा? आणि इथे आली लोकमान्य टिळकांची कल्पकता. त्यांनी म्हटलं, धर्माच्या नावाखाली लोकांना एकत्र आणायचं म्हणजे सरकार काहीच करू शकणार नाही. आणि तिथून खरी सुरुवात झाली सार्वजनिक गणेशोत्सवाची. आज आपण ज्याला 10 दिवसाची धूमधाम, मोठा सण या पद्धतीनं त्याचं रूप पाहतो, पण त्याची सुरुवात झाली होती नागरिकांना जागं करण्यासाठी, त्यांना एकत्र आणण्यासाठी. त्या काळातला गणेशोत्सव हा फक्त पूजा आरतीपुरता मर्यादित नव्हता, तो एक सामाजिक प्रयोग होता. लोकमंडळं काढायचे, व्याख्यानं व्हायची, नाटकं सादर व्हायची, लोकांना त्यांची मतं मांडायची मोकळीक मिळायची. जात पात धर्माच्या भिंती मोडून लोक एकत्र आले, मंडळांनी स्वतः निधी जमा केला, वेगवेगळे कार्यक्रम आखले. म्हणजे खरं तर स्थानिक शासनाचं त्यांनी एक प्रशिक्षण मिळवलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणपती त्या काळात एक सामूहिक प्रतीक ठरला गणेशोत्सव. आणि हा संदेश देवापेक्षा मोठा होता, तो होता एकतेचा. त्यात व्याख्यानातून, लोककलातून, लोकनाट्यातून, आरतीतून समाजाला संदेश दिला जायचा. स्वदेशी वस्तू वापरा, अंधश्रद्धा मोडा, शिक्षण घ्या, अशा सगळ्या आशयाचे कार्यक्रम व्हायचे. खरं तर बेसिक बघायला गेलं तर ती त्या काळातली नागरिकशास्त्राची प्रयोगशाळा होती. जसा काळ बदलला तसं गणेशोत्सवाचं स्वरूप बदलत गेलं. एकेकाळी बाप्पाची मूर्ती मातीची असायची, नदी तलावात विरघळायची. मग POPची मूर्ती आली, पाण्याचं प्रदूषण वाढलं. मग सरकारने त्यावर बंदी आणली, न्यायालयानं काही अटी टाकल्या आणि पर्यावरणपूरक मूर्ती, कृत्रिम तलावांना प्रोत्साहन दिलं जाऊ लागलं. प्रशासनानं पण थोडे नियम घट्ट केले. परवानग्या आता एका खिडकीतून मिळायला लागल्या, आवाजाच्या मर्यादा आल्या, सुरक्षा वाढवली. त्यात राजकारण आलं. महाराष्ट्र सरकारनं गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा दिला. आपली ताकद दाखवायला पक्ष मंडळांचा वापर करायला लागले. कोविड काळात थोडं वेगळं दृश्य पाहिलं. घरबसल्या पूजा, ऑनलाईन आरत्या, काही मंडळांनी सॅनिटायझर वाटली, लसीकरणाच्या मोहिमी केल्या. म्हणजे हा उत्सव फक्त देवासाठी नाही तर समाजसेवेसाठी सुद्धा असतो हे परत एकदा सिद्ध झालं. आत्ता आपण पाहतो मोठ्या शहरात भव्य मंडप घालतात, लाईव्ह बँड, सेलिब्रिटी दर्शन, पण गल्लीतले साधे गणेशोत्सवसुद्धा खूप मनापासून केले जातात. बऱ्याच मंडळांनी या काळात खूप चांगले उपक्रम केले, रक्तदान शिबिरं, स्वच्छता मोहिम्या, वृक्षारोपणं. पण काही मंडळं अजूनही स्पर्धा, भव्य सजावट, मोठमोठ्या बजेटवर लक्ष केंद्रित करतात. पण ठीक आहे, म्हणजे असा आता गणेशोत्सव फक्त 10 दिवसांचा उत्सव आहे का समाजासाठी 10 दिवसांची गुंतवणूक आहे, हाही प्रश्न पडू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणेशोत्सवात नागरिक म्हणून आपली काय भूमिका असली पाहिजे, आपली काही जबाबदारी आहे का? तर मला वाटतं पहिली जबाबदारी आहे ती म्हणजे नियम पाळणं. मग त्या डेसिबलच्या लिमिट्स असो, ट्रॅफिकचे नियम असतो. दुसरी जबाबदारी आहे ती म्हणजे पर्यावरणाची काळजी घेणं. मग त्यासाठी मातीच्या मूर्ती वापरणं, प्लास्टिक टाळणं, इतर शोभेच्या ज्या वस्तू वापरतो त्याच्यासाठी याचा वापर कमी करणं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्याच्यात समानता असणं. उत्सवात गरीब, श्रीमंत, वेगवेगळ्या जातीधर्माच्या लोकांना एकत्र आणणं. आणि चौथी म्हणजे आपल्या सार्वजनिक साधनसंपत्तीची काळजी घेणं. रस्ते, पाणी, वीज हे फक्त उत्सवापुरते नाही, ते आपल्या रोजच्या आयुष्याचा भाग आहेत. तर ज्या गणपतीसाठीचा हा आपण उत्सव साजरा करतो, तो बुद्धीचा देवता आहे, त्या उत्सवात आपण आपली बुद्धी बाजूला न ठेवता हा उत्सव साजरा करावा, मला वाटतं ह्याची खूप गरज आहे. गणेशोत्सव हा भक्तीचा सोहळा आहेच, पण त्याच्याहून महत्त्वाचं आहे तो म्हणजे आपल्या नागरिकशास्त्राची ती परीक्षा आहे. आपण उत्सव साजरा करतो, थोडं थांबून विचार करूयात की हा तोच उत्सव आहे का की ज्याच्यासाठी टिळकांनी, भाऊ रंगारींनी याची सुरुवात केली होती? ज्या गणपतीच्या नावाखाली आता डीजेचे प्रचंड आवाज, ट्रॅफिकचे खोळंबे, रस्त्यावरचा कचरा हे आपण आता नॉर्मल करून टाकलंय का? आपण भक्तीच्या आडून होणाऱ्या प्रदूषणाकडे, गोंधळाकडे, अस्वच्छतेकडे थोडी डोळेझाक करतोय का? असे प्रश्न हल्ली आपल्याला पडायला हवे. हा उत्सव फक्त 10 दिवसांचा धामधूम राहिला आहे की अजूनही तो समाजाला घडवणारा, विचार करायला लावणारा, नागरिकत्व शिकवणारा सण अजूनही राहिला आहे? खरं तर हा प्रश्न आपण प्रत्येकाला विचारायचा आहे की हा खरं तर ज्या उद्देशानं सुरू केलेला, लोकांना एकत्र आणण्यासाठी, त्यांचं प्रबोधन करण्यासाठी, तसा सण आता उरला आहे का? तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट्समध्ये जरूर कळवा.